ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नुकत्याच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर झालाय. गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देण्याचं काम राजकीय मित्रमंडळाच्या आणि इतर संस्थांकडून केलं जातं. असेच DGP नगर 1 परिसरातील कायमचा प्रत्येक नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मदतीला धावून जाणारे आदिशक्ती प्रतिष्ठान, वंदे मातरम प्रतिष्ठान आणि माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या वतीनं इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि गुरुजनांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि पुढील भावी वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आणि माझ्या सन्मुख असलेले सर्व पालक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व विद्यार्थी ज्यांनी 10वी 12वीच्या परीक्षांमध्ये चांगलं यश प्राप्त केलं आहे त्या सर्वांचं मनःपूर्वक अभिनंदन. आणि असंच यश भरघोसपणे तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यामध्ये देखील मिळत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तर जेव्हा आपण विद्यार्थी दशेमध्ये असतो आणि चांगले मार्क्स आपल्याला मिळालेले असतात, काही दशकांपूर्वी मी सुद्धा असाच तुमच्यामध्ये बसलेला विद्यार्थी होतो. 10वीला असताना माझा देखील सत्कार झाला होता. इंजिनिअरिंग कॉलेजला असताना पुणे युनिव्हर्सिटीमध्ये टॉपर होतो, तेव्हा मी देखील असाच बसलेला होतो आणि अशाच प्रकारे माझा सत्कार झाला होता.
निश्चितच ह्या तुमच्या यशामध्ये सिंहाचा वाटा तुमच्या आईवडिलांचा, त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन.
विद्यार्थी मित्रांनो, स्वामीजींनी आपल्याला खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे की प्राचीन कालावधीमध्ये अर्जुनाने DIT, IIT आणि KIT अशा तीन संस्थांमधनं शिक्षण घेत कशा पद्धतीने गुण आणि यश संपादन केलं आणि कुठल्या गोष्टीवरती आपण लक्ष टाकल्याने आपल्या जीवनातलं आयुष्य हे यशस्वी होतं, त्याचे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर मांडले. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, गुण मिळवत असताना तुम्ही ही लेखी परीक्षा देता, परंतु हे जग जे आहे ते प्रेझेंटेशनचं आहे. तुम्ही स्वतःला कसं रिप्रेझेंट करतात, कसं प्रेझेंट करतात, ह्याला खूप महत्व आहे. आम्ही एखाद्या महाविद्यालयामध्ये गेलो, आता तुम्ही दहावीत असाल तर तुम्ही महाविद्यालयामध्ये जीवनामध्ये तुमची सुरुवात होणार आहे. म्हणजे एक महत्त्वाचा आयुष्याचा टप्पा की ज्या ठिकाणी आई वडील शाळेत सोडायला यायचे, घ्यायला यायचे, शाळेतले शिक्षक खूप काळजी घ्यायचे, पावलोपावली लक्ष ठेवायचे, आपल्या वर्गात लक्ष आहे की नाही ते बघायचे. परंतु आता 11वीत गेल्यानंतर कॉलेजमध्ये
गुणवंतांचा सत्कार सोहळा हा श्री श्री रविशंकर मार्ग येथील क्षत्रिय मंगल कार्यालय नाशिक येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. 23 जूनला सकाळी 11 वाजता हा सोहळा संपन्न झाला. 250हून अधिक विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक मध्य विधानसभेचे आमदार देवयानी फरांदे तसेच इस्कॉनचे अध्यक्ष धनदास प्रभू, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, अरुण दोंदे, सुनील बच्छाव, शाहीन मिर्झा, रुपाली निकुळे, वैशाली पिंगळे, बापूसाहेब कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांनी केले.
चांगलं जावं, शिक्षणाची हीच वेळ आहे. त्याचं मी काय बोलणार होतो, पण आता काही बरंचसं स्वामीने सांग, म्हणजे अर्जुनाचं त्यांनी दिले, त्याच्यामुळे काय आता दुसरा विषय काढण्यात काही हे नाही. खूप मोठे व्हा, वेळेचं ध्यान ठेवा. दररोज कमी त्यांनी सांगितलं स्वामींनी 10 ते 15 मिनिटं तरी मेडिटेशन करा. मला सांगायचा अधिकार असा आहे की मी करतो म्हणून तुम्हाला मी सांगतो. त्याच्यामुळे खूप मोठे व्हा, आयुष्यात चांगले व्हा आणि आपल्या पालकांना जपा, पालकांशी त्यांनी दिवस रात्र करून तुम्हाला इथपर्यंत आणलेल्या पुढे न्यायचे, त्याच्यामुळे पालकांची जाणीव ठेवा, समाजाची जाणीव ठेवा, देशाची जाणीव ठेवा. या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन संध्या कुलकर्णी यांनी मानले. आदिशक्ती प्रतिष्ठान आणि वंदे मातरम प्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात येतो. लोकप्रतिनिधी कसा असावा, सतीश नाना कुलकर्णी आणि संध्याताई कुलकर्णी यांच्यासारखे, असे प्रमुख पाहुण्यांच्या भाषणातून सांगण्यात आले.
जोरदार टाळ्यांनी ताईंना आपण निवेदन करूयात की आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन नाही म्हणणार, आपल्या सगळ्यांशी ताईंनी हितगुज साधावं. त्यांचं स्वतःचं क्षेत्र हे शैक्षणिक क्षेत्र असल्यामुळे त्या खूप चांगल्या प्रकारे तुमच्या सगळ्यांशी कनेक्ट होऊ शकणार आहे. पण गेल्या 10 वर्षापासून मतदारसंघाचा अतिशय मी म्हणेल की त्या ज्या भागाची जी गरज आहे ती ओळखून ताईंनी अतिशय मतदारसंघाचा नियोजनबद्ध असा विकास केलेला आहे. आपल्या प्रभागामध्ये सुद्धा सातत्याने वेगवेगळ्या आपली कामं असतील त्याच्यासाठी आम्ही हक्काने ताईंकडे जातो आणि तो निधी आम्ही त्यांच्याकडनं घेत असतो. असे अनेक कामं आहेत की आपल्या प्रभागामध्ये सुद्धा आणि स्वतः त्या प्राध्यापक असल्यामुळे नियोजन करून चांगल्या प्रकारे काम कसं केलं पाहिजे हे त्यांनी खरोखर एक आदर्श आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. मी त्यांना निवेदन करते की त्यांनी आपल्या सगळ्यांशी हितगुज साधावा.
सतीश नाना कुलकर्णी आणि संध्या कुलकर्णी, वैभव कुलकर्णी यांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थी ऋषिकेश राव, आयुष पवार, आनंद बोथरा, रोहित रामसखा, अथर्व पेटकर, प्रणाली जोकर, फातिमा पठाण, प्रणव जाधव, संस्कृती आहिरे, वैदेही पटेल, सोनाली काळे, समृद्धी जाधव यांच्यासह 250 विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन प्रमुख पाहुण्यांनी त्यांचा सन्मान केला. या कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी समता ज्येष्ठ नागरिक संघ, अमाप ज्येष्ठ नागरिक संघ, निरामय ज्येष्ठ नागरिक संघ, वंदे मातरम प्रतिष्ठान आणि माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, आदिशक्ती श्री प्रतिष्ठान सर्व टीमनं परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी DGP नगर 1चे परिसरातील नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.